सोशल मीडियावर अनेक व्हिडिओ व्हायरल होत असतात. कधीकधी या व्हिडिओमुळे समाजात काय चाललंय याचीही माहिती मिळते. असाच एक मन विचलित करणारा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल होतोय. लहान मुलांपासून ते मोठ्यांपर्यंत लोक आवडीने केलॉग्स चॉकोस खातात. याच केलॉग्समध्ये अळ्या सापडल्याचे समोर आले आहे. याचा व्हिडिओ सध्या माध्यमांवर व्हायरल होतोय. सोशल मीडिया युजर @commentwala_69 वर हा व्हिडिओ व्हायरल झाला आहे. या व्हिडिओत युजरने केलॉग्सच्या एका तुकड्यावर कॅमेऱ्याचा फोकस ठेवला आहे. यात तो व्हिडिओत बोलताना दिसत आहे की, चॉकोस एक्स्ट्रा प्रोटीनची गरज भरून काढण्यासाठी असा वापर करत आहेत का? तसंच चॉकोसचा तुकडा तोडत असताना त्यात सफेद रंगाची अळी देखील दिसत आहे. हा व्हिडिओ पाहून अनेकांनी चिंता व्यक्त केली आहे. व्हिडिओतील तरुण एका पाठोपाठ एक केलॉग्स चॉकोस तोडताना दिसत आहे. धक्कादायक म्हणजे त्यातील प्रत्येक चॉकोसमध्ये पांढऱ्या अळी सापडल्या आहेत. तसंच व्हिडिओ जस जसा पुढे जातोय तस एका ताटात चॉकोसचा चुरा पडलेला दिसत आहे. यातही काही अळ्या दिसत आहेत. हा सर्व प्रकार पाहून अनेकांना किळसवाणा वाटला आहे. धक्कादायक म्हणजे केलॉग्स चॉकोसच्या पाकिटावर त्याची एक्सपायरी डेट ही मार्च 2024 आहे. अजून वस्तू खराब होण्याचा कालावधी 2 महिने आहेत. त्याआधीच त्यातून अळ्या निघत असल्याने नेटकऱ्यांनीही आश्चर्य व्यक्त केले आहे. सोशल मीडियावर हा व्हिडिओ तुफान व्हायरल होताना दिसत आहे. त्यानंतर कंपनीनेही यावर प्रतिक्रिया दिली आहे. कंपनीने या व्हिडिओच्या कमेंट सेक्शनमध्ये म्हटलं आहे की, तुझ्या झालेल्या गैरसोयीबद्दल आम्हाला खूप दुःख होतंय. या प्रकरणाची पडताळणीसाठी आमची कन्झ्युमर अफेअर टीम तुमच्याशी संपर्क साधेल. तुमच्या सर्व तपशील आम्हाला पाठवा.